ओतलो गेलो आहे. माझ्या हाडांचे सर्व सांधे ढिल्ले झाले आहेत. माझे हृदय मेणासारखे झाले आहेत, ते आतल्या आत वितळलेले आहेत. प्रियानो, इथं काय म्हटलेलं आहे? माझ्या मी पाण्यासारखा ओतला गेलेलो आहे. सर्व शक्ती गेलेली होती. खूप फटके मारले होते, रक्त वाहत होतं. पंधरा तासापासून काही अन्न येशू ख्रिस्ताने खाल्लं नाही, काही काहीच पिलं नाही. त्याची शक्ती चाललेली होती. म्हणून इथं म्हटलं की मी पाण्यासारखा ओतला गेलो आहे, माझ्या हाडांचे सर्व सांधे ढिल्ले झाले आहेत. प्रियानो, हे का झालं? त्याचे सांधे का ढिल्ले झाले? त्याचे सांधे का तुटले गेले? त्याचे सांधे का निखळले गेले? कारण येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर टाकलं होतं आणि त्याच्या पायांवर आणि हातांवर जे आहे खिळे ठोकलेले होते आणि त्या खिळेच्या साह्याने जो आहे तो त्या क्रुसावर होता. आणि म्हणून काय झालं होतं की सर्व जो भार होता, पायाचे जे स्नायू होते त्यावर आलेला होता. आणि नंतर जेव्हा पायाचे स्नायू अशक्त पडले तो तो भार तो जो भार होता तो वरती गेला. त्यानंतर जे शरीराचं वजन जे आहे ते त्याच्या मनगटावर गेलं, त्याच्या हातांवर गेलं आणि खांद्यावर गेलं. वधस्तंभावर ठेवल्यानंतर काय मिनिटात येशूचे खांदे निखळले गेले. काय मिनिटात येशूचे जे कोपर आहे आणि मनगट आहे ते निखळलंय. आणि त्यानंतर जो शरीराचा जो भार जो आहे तो जो जो छातीचे जे स्नायू आहे त्यावर आला आणि ते खूप भयावह होतं. आता येशू ख्रिस्त श्वास घेऊ शकत नव्हता, कारण अशा स्थितीत त्याला क्रुसावर टांगले होते. आणि श्वास घेण्यासाठी खूप आवश्यक होतं की येशू ख्रिस्ताला क्रुसावर काय हालचाली करणार, वर खाली जाणं खूप आवश्यक होतं. पण जेव्हा तो करीत असे, जेव्हा तो हालचाल करीत असे श्वास घेण्यासाठी, तर जो खिळा जो होता त्याच्या पायावर जो ठोकलेला होता तो खिळा अजून आत जायचा आणि अजून वेदना व्हायच्या. अशा स्थितीतून येशू ख्रिस्त चालला होता. आणि म्हणून इथं काय म्हटलंय, मी पाण्यासारखा ओतला गेलो आहे, माझ्या हाडांचे सर्व सांधे ढिले झाले आहेत, माझे हृदय मेणासारखे झाले आहेत, ते आतल्या आत वितळले आहेत. प्रियानो, जेव्हा सर्व शक्ती नाहीशी होती, सर्व शक्ती निघून जाती शरीरातून, आता येशू ख्रिस्त श्वास पण घेऊ शकत नव्हता, तर त्याचं हृदय एका मेणासारखे झालं होते, वितळून गेले होते.
अशा स्थितीतून येशू ख्रिस्त गेला आपल्यासाठी, आपल्या पापासाठी, आपल्या आजारासाठी. पुढे वाचूया. माझी शक्ती आटून खापरीसारखी झाली आहे, माझी जीभ माझ्या टाळूला चिकटली आहे. प्रियानो, तिथं काय म्हटलं आहे? माझी शक्ती आटून खापरीसारखी झाली आहे. खापरी म्हणजे काय? खापरी म्हणजे तुटलेलं भांड. जेव्हा अशा तुम्ही एका रस्ते रस्त्याने निघता आणि एक तुटलेलं भांड जेव्हा आपण बघतो तर ते सुकलेलं असतं, कारण त्यामध्ये पाणी नसतं. अशी अवस्था त्या तुटलेल्या भांड्यासारखी अवस्था येशू ख्रिस्ताची झाली होती. आणि ते काय म्हटलं, माझी जीभ माझ्या टाळूला चिकटली आहे. प्रियानो, योहान एकोणीस मध्ये वचन अठ्ठावीस मध्ये म्हटलं आहे, येशू ख्रिस्त म्हटला की मला तहान लागलेले आहे. आता हे जे वर्णन स्तोत्रसंहिता बावीस मध्ये केलेलं आहे की ते म्हटलं माझी जीभ जे टाळूला लागलेली आहे त्याची पूर्तता आपण इथं बघतो. येशू ख्रिस्त म्हटला की मला तहान लागले आहे. का तहान लागले होते येशू ख्रिस्ताला? कारण पंधरा तास झाले होते. कारण कारण पंधरा तासाच्या अगोदर येशू ख्रिस्ताने वलांडण्याचं भोजन घेतलं होतं. त्याच्यानंतर येशू ख्रिस्ताने काही खाल्लं नाही आणि काही पिलं नाही. पण अशा असंख्य त्रासातून तो गेला होता पंधरा तास. आणि म्हणून तो म्हटला मला तहान लागलेली आहे. पण त्यांनी हे पण सांगितलं की जोपर्यंत मी देवाच्या राज्यात नाही तोपर्यंत मी काही पिणार नाही. कारण सैनिकांनी त्याला द्यायचा प्रयत्न केला पण त्यांनी ते घेतलं नाही. मला तहान लागली आहे. वचन सोळा, कुत्र्यांनी मला वेढले आहे, दुर्जनाच्या टोळीने मला घेरले आहे, त्यांनी माझे हातपाय विंधले आहेत. इथं काय म्हटलं येशू ख्रिस्त? दुर्जनाच्या टोळीने मला लोकांनी घेरलेले आहे. आणि तसं झालं. हे सगळे यहुदी लोक, रोमन लोक जे येशू ख्रिस्ताच्या विरुद्ध होते ते तिथं ठाण मानून होते. त्यांना फक्त बघायचं होतं की येशू ख्रिस्ताचा मृत्यू. आणि काय म्हटलंय, त्यांनी माझे हात पाय विंधले आहेत. त्यांनी काय केलं? त्याच्या हातावर आणि त्याच्या पायावर खिळे ठोकले. येशू ख्रिस्त त्याला काय म्हणतो? दुर्जनाची टोळी.